Hi guys, welcome to my channel Bhatkanti with Rakesh Bhoir. Ganpati Bappa Morya guys. आणि आज आपल्या घरी भैरीनाथ कलाप्रेमी या यूट्यूब चॅनलची पूर्ण टीम येणार आहे गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आणि त्याचाच आज एक छोटासा ब्लॉग बनवणार आहे. आणि I think so हा ब्लॉग खरंच खूपच इंटरेस्टिंग होणार आहे, कारण थोडीशी माइंडमध्ये प्लॅनिंग आहे, म्हणून तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि हा माझा व्हिडिओ एन्जॉय करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल गाईज तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
कपडाच.
बसा.
या बसा बसा. मूर्ती खूप छान आहे.
बसा बसा. Thank you, thank you.
खूप छान आणि सजावट पण खूप छान आहे, अप्रतिम आहे, मस्त, खूपच छान.
Thank you, सर्व आल्याबद्दल धन्यवाद.
खूप सुंदर मूर्ती आहे आणि खूप छान वाटलं आणि खूप खूप धन्यवाद, तुम्ही आम्हाला आमंत्रण केलं.
Thank you, thank you. So तुमच्यासाठी स्पेशल प्लॅन केलेला आहे. लगेच आपल्याला जेवायला नाही बसायचं आहे. एक छोटासा कॉम्पिटिशन होणार आहे आपल्या इथे माझ्या गणपतीकडे, कारण ब्लॉगमध्ये थोडा मसाला असणं गरजेचं आहे.
Yes.
So just wait and watch. लगेचच तुम्हाला मी साहित्य देणार आहे. तुम्हाला ड्रॉइंग काढायच्या आहेत तुमच्या सहकलाकाराच्या आणि ज्याची ड्रॉइंग चांगली असेल त्याला आपल्याकडनं काहीतरी फर्स्ट प्राईज भेटणार आहे.
माझी माझी माझी.
चला घ्या घ्या, आपले पेपर आलेले आहेत.
या.
सहकलाकाराचे काढायचे आहेत. सहकलाकार स्वतःची ड्रॉइंग तुम्हाला ग्राह्य धरण्यात येणार नाही.
पेन्सिल.
स्वतःची नाही काढायची, दुसऱ्याची.
पेन्सिल.
गणपतीतून काढू शकतो ना?
मग चालेल, त्याला पण उपयोग जर पाहिजे असेल तर मला मिळेल, बरोबर आहे. पेपर इथे कसं म्हणजे कमी. हम्म, हम्म, हम्म. हो. हम्म, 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 हम्म. चालेल. हम्म, हम्म, हम्म. चालेल. हम्म. चालेल चालेल.
ओके, माझंच चित्र काढलेलं आहे.
राकेश घरे.
नाही, राकेश घरत यांचं चित्र आहे, सॉरी, थोडंसं कन्फ्युजन. आणि खाली कोणाचं काढले त्याचं नाव लिहा.
हे रंजिताचं काढलंय.
रंजिताचंच काढले का? मग एका साईडला तुमचं पण नाव लिहा.
हम्म.
टोन्या करलाय
मेरा तो पहचानने की जरूरत नहीं है, एक सेकंड में पहचान जाएंगे.
टोनी.
थोडंसं धुरकट आहे, जरा व्यवस्थित कॉन्सन्ट्रेशन करून बघा.
दुर्कट म्हणजे याच्या हातात फोन असल्यामुळे दुर्कट झालेला आहे, कारण मी दुर्कट दिगंबर
नाही पण दुर्गट कसा तो?
एका हाताने काढलेलं आहे, यांची चुकी नाही याच्यामध्ये.
कोळी आणि रावण.
एका हाताने एवढं छान चित्र काढलेलं आहे.
मोगली.
नाही, बरोबर आहे तो कसा.
हे बघा, ओळखतं का?
दिगंबर कोळी काय ना त्याचं नाव.
ओ सुपर, सर्वात स्पेशल चित्र, खूपच छान,
नाही, त्याने त्याने काय केलंय? अमावस्याचा टाइम आहे, ते टायमाचा चित्र काढलाय त्याने.
आपली अनु छोटी.
एकदम हुबेहूब काढलेलं आहे अनुचं.
हा हा.
अनुचं चित्र हुबेहूब एकदम सुपर.
तो चित्र
घालून ठेवलंय,
मग गळ्यात पण घातलं नाही बघ.
गळ्यात गंठन लागेल मग, आहे का?
ते नाही चालत.
नाही, मग गंठन काय, हा काय घातला घ्या. हा बघ, हा गंठन आहे, हा वरचा काय तो आहे, हा
प्रतीक.
अमावस्येला काढलं चित्र
कानातले हाय मोठे मोठे.
मी लागलं का म्हटलं माहिती नाही का?
हम्म.
बघा ज्यांचं चित्र
हा
अमावस्येची कल्पना आहे, त्याच्यामुळे अस्पष्ट आहे, दिसत नाही.
काढले त्यांचे एक्सप्रेशन बघा, खूप आनंदी झालेले आहेत त्यांचं चित्र बघून.
आणि केदारची गाडी नाही नाही पेन्सिल तर ती
आनंद गगनात मावेना असं झालेलं आहे त्यांना.
आणि तुम्ही हे बघितलं नाहीये, ती रडतीये, ती सा
का रडते, रडते का ते पण सांगा.
सारखी रडतच असते.
सारखी रडत असते ती.
ती सारखी दमते
ए शट अप.
अच्छा,
आणि ती सारखी रडत असते आणि कधी हलवे आहेत आणि न टायमावर येणारे आहेत, कारण त्यांचं त्यांचं आवरायला त्यांना एवढा वेळ
हलव्या मनाचे आहेत थोडे, हलव्या मनाचे. बघा झाला
असं माझं दीदी ऐकेल
लागतो.
बघा.
ना, मला मारेल धरून.
आणि ती सांगणार मी पाच मिनिटात पोचते, मी सांगितलं मी दहा मिनिटात पोचते, पण मी अर्धा हा
त्यांचा घड्याळ वेगळा असेल थोडा,
हा, येस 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 येस.
त्यांचा घड्याळ मागं चालतो असं मला
माझं गाडी,
थोडासा वेगळा असेल.
पण वाटतंय.
हा मी मागे आहे थोडंसं, म्हणजे जसं साडेचार दुबईला वाजतात तर
बरोबर,
मग दुबईच्या घड्याळाने चालते काय
आम्हाला इथे
दोन तासाचा फरक आहे.
तू?
तिथून घेऊन आली ना मी, माझा काही प्रॉब्लेम नाही.
तिथून आलाय ना घड्याळ, घड्याळ दुबईवरून आलेला आहे,
लास्ट टाइम मी गेलो दुबईला गेलो तेव्हा दिला होता तोच ना?
हा, मी काय केलं रे?
तोच घड्याळ आहे आत. म्हणजे समजून घ्या, याच्यामध्ये त्यांचं काहीच फॉल्ट नाही आहे, एकदम निष्पाप आहेत त्या, म्हणजे
त्याच्यात माझा काही प्रॉब्लेम नाही. साडेचारचा
नाही, बरोबर आहे, लय भारी,
मी काय तुझा मांजर मारला?
एकदम निष्पाप आहे.
लय भारी, जबरदस्त.
याच्यामध्ये त्यांचं काहीच फॉल्ट नाही, तुम्ही त्यांच्यावर
हा,
आता सगळ्यांची चित्र दाखवायला
ब्लेम करू शकत नाही,
नाही, ब्लेम बिम काय करणार? तिथं नाला आहे, तिथं टाकायचा फक्त घड्याळ तो.
नाही करू शकत.
हे?
<laughs>
घड्याळ ती घड्याला सोबत माणूस पाहिजे.
मी तुम्हाला मस्त.
नाही, माणूस नाही, माणूस आमचा माणूस टाकून कसा जमल नाही बाबा, खतरनाक माणूस.
माणूस नाही, माणूस पाहिजे आपल्याला, आपले प्रोजेक्ट अटकतील. सो गाईज, तुमची आतुरता इथे संपलेली आहे आणि फर्स्ट प्राइज आपण डिक्लेअर करणार आहोत उर्मिला डांगे यांचं चित्र आणि यांनी चित्र काढलेलं आहे रंजिताताई यांचं. तुम्ही बघू शकता व्यवस्थित, एकदम हुबेहूब असं चित्र काढलेलं आहे आणि हे त्यांचं फर्स्ट प्राइज. तुम्ही इकडे या गणपतीकडे
हो, माझं चित्र म्हणजे मला अर्ध.
गणपती बाप्पा मोरया.
आणि तुमचं बक्षीस घ्या. इथे या, इथे या, इथे येऊन बक्षीस घ्यायचं आहे.
माझं चित्र म्हणजे मला अर्ध. Thank you.
ते तुम्ही बघा तुमची अंडरस्टँडिंग. टाळ्या वाजवा सर्वांनी.
म्हणजे अर्धी थला खा नाही तर
Thank you thank you. एवढे माझे चित्र नो रिटेक, एक पण रिटेक नाही दिला मी. फक्त काय देतात ना ते क्ल्यू देणार. ही तुझी सासू आहे आणि सून आहे, ही तुम्हाला छळतो वहिनी घरात आहे. ही बोलतो.
पाहिजे काय पाहिजे हे ना मागून
हा, मागून घ्यायचं, लाजायचं नाही.
तुला भाजी नको आहे ना ती?
व्हिडिओ चाललाय, दोन मिनिटं व्हिडिओ
आहे ना भाजी आपल्याकडे.
खाते ना मी, त्यांना
चाललाय.
आहे आहे.
एक नंबर जेवण. राकेश दादा बोललेला की जेवण बघून तुला खूप आवडेल, तर मी म्हटलं गणपतीमध्ये डाळ भात शिवाय काय असेल, तर असं बघून आहे ना मन आहे ना प्रसन्न झालं. धमाल.
आणि जे जे लोक नाही आले त्यांनी पण व्यवस्थित बघून घ्या तुमचं काय चुकलंय ते.
हा, हे नूडल्स आहेत, हे फ्राईड राईस आहेत, व्हेज सगळं व्हेज आहे, पुरी आहे, भाकरी, पापड आणि याची वालाची भाजी, ते पण शिराळे टाकून. आणि हे काय स्वीट आहे माहिती ना, नवीन स्वीट आहे गुलाबजामुन आणि पनीर चिल्ली. असं एकही जेवण नाही की टाका.
आणि हा आहे ऍपलचा हलवा.
ऍपलचा हलवा, न्यू डिश. आणि खरंच खरंच राकेश दादा खूप हॅपी आहे जेवण बघून. आता मी खाते, आता मी खाल्ल्यानंतर दाखवा.
आणि अप्रतिम जेवण आहे. मलाही वाटलं होतं डाळ भात असेल, पण
खुश.
बघू शकता तुम्ही.
यांना पण दाखवा ना ज्यांनी बनवले त्यांना.
अरे त्यांना पण दाखवा ना, त्यांना घ्या ना. जो मेन मेन जे जेवण बनवणारे आहेत आमच्या मॅडम राकेश दादांच्या मिसेस, अप्रतिम जेवण आहे, एवढं
हा, ज्यांनी बनवलं त्यांना.
खूप सुंदर, खूप सुंदर.
छान आहे की असं वाटतंय कुठून सुरुवात करू आणि काय खाऊ समजतच नाही. <laughs> खरंच नाही, खूप छान, खूप छान.
अरे जेव्हा त्यांना
त्या दिवशी प्रतीककडे पण मी दिलं, अं, खूप खाल्लं.
थोडीशी बाईट.
मी बोलत नाही याचा अर्थ जेवण खूप छान आहे.
होय ये
आणि मला बोलण्या बोलण्यामध्ये टाइम वेस्ट नाही
हा, म्हणजे तो बिझी, हा, बोलण्यामध्ये टाइम वेस्ट नाही करत.
कसं आहे, आपली दोघांची पूजा ना, दोघांची मुलं तुमच्या गेली.
करायचा.
आया नुसतं काम करून दमल्या, रांधून रांधून दावाला निवड. बाबा बाबा बाबा, सकाळीची चार पाल्या वैल्यान जावाचा पोट आहे का पात आहे?
अगं भूक लागली ना.
अरे भूक लागते काय, राक्षस शिरले का पोटान? आता फक्त मातीने राख खावाची बाकी राहिलाय.